महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी तर हे मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे छगन मुंबई यांना राजीनामा द्यावानंतर काय कशाबद्दल कोणत्याही संविधानिक पदावर राहताना इतर समाजाच्या बद्दल म्हणजे आपण अकस्मात पाळू नये या संदर्भात आपण मंत्रिपदाची शपथ घेत असतो गीतेवर हात ठेवून आपण शपथ घेत असतो सगळ्यां साहेबांनी त्या गोष्टीचं उल्लंघन केलेलं आहे त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांनी त्यांचा त्वरित राजीनामा घ्यावा आम्ही तर राज्यपालला मागणी करणार होतो पण आता राज्यपाल सध्याला आपल्या राज्याला नाही आहे त्यामुळं ही मागणी आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहोत काय म्हटले मॅटरमध्ये मॅटरमध्ये हेच उल्लेख केला आहे बाबा एखाद्या आपण संविधानिक पदावर असताना आपण शपथ घेतो की बाबा मी कोणत्याही जाती पातीला तुच्छ देखणार नाही आणि छगन भुजबळ साहेबांनी वारंवार माननीय जारंगे पाटलाला वारंवार त्यांना हिनवलेलं आहे त्यामुळं की दोन जातीमध्ये तीड निर्माण होऊन दंगलीची शक्यता आहे हे जाणून बुजून आपले छगन भुजबळ साहेब हे जाणून बुजूक करत आहे त्यामुळं आम्ही मुख्यमंत्र्याला ही विनंती केलेली आहे की यांना त्वरित मंत्री यांची हातालपट्टी करण्यात यावी आता आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्ही राज्यभर छावा संघटनेच्या संदर्भात राज्यभर आम्ही आंदोलन करणार नाही आम्ही हे निवेदन मान्य मुख्यमंत्र्यांना ईमेल आणि फॅक्सद्वारे पाठवलेलं आहे माझं नाव अशोक पाटील वाघ छावा संघटना संस्थापक अध्यक्ष बोला थेट मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली छगन भुजबळ यांचा राजीनामा घ्यावा म्हणून आमचं मुख्यमंत्र्यांना एकच म्हणणं आहे की तुम्ही तात्काळ अशा मंत्री जे बे स्वतःचे जिम्मेदारीनं सांभाळतावे दुसऱ्यांच्या विरोधात असं प्रत्येक प्रत्येक वेळेस अनेकनी अनेकदा खूप वेळेस बोलले ते छगन भुजबळ साहेब आमचं म्हणणं आहे की त्यांचा तात्काळ राजीनामा मंजूर करावा आणि तात्काळ त्यांना घरी पाठवून द्यावं काही कामाची त्यांना घरी बसायच्या वेळ झालेलं आहे त्यांनी घरी आंदोलन करू आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्राभर कार्यकर्ते आम्ही प्रत्येक महाराष्ट्र प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक संघटनेच्या आम्ही पूर्ण मराठा समाज संघटना सांगू की या माणसाच्या विरोधात आम्ही प्रत्येक जागी आंदोलन करू प्रत्येक कलेक्टर ऑफिस असो किंवा सी पी स्वात सगळ्यांना निवेदन देऊन आम्ही हे करू श्री योगेश केवारे शावास म्हणणार प्रदेशाध्यक्ष